Kagal vidhansabha मतदारसंघातून आमचे नेते आदरणीय hasan mushrif साहेब हे सहाव्यांदा विधानसभेवर निवडून आलेले आहेत. तर gadhinglaj शहरातून आम्ही विजयोत्सव सभा शुक्रवारी दिनांक 29 तारखेला म दुश्रेष्ठी विद्यालयावर दुपारी 3 वाजता घेणार आहोत. तसेच gadhinglaj शहरातील आचारसंहितेपूर्वी भांडी संचचे थंब पूर्ण झालेल्या 2500 लोकांचे भांडी संच वाटपही त्या विजयोत्सव सभेमध्ये आम्ही घेणार आहोत. तरी gadhinglaj शहरातील तमाम नागरिकांना आम्ही विनंती करतो की आदरणीय साहेबांचा विजयोत्सव साजरा करण्यासाठी आपण उपस्थित राहावे व ज्यांचे भांडीचे थंब पूर्ण झालेले आहे त्या भांडी संच कामगारांनी आपले कुपन घेऊन म दुश्रेष्ठी विद्यालयावर दुपारी 3 वाजता शुक्रवारी उपस्थित राहावे ही विनंती.
आदरणीय आमचे नेते, आमचं दैवत आदरणीय मुश्रीफ साहेब सहाव्यांदा या विधानसभेवर निवडून गेले. खरोखर gadhinglaj शहराच्या जनतेचं, माता भगिनींचं, वडीलधारी मंडळींचं तसेच युवकांचं मी मनापासून आभारी आहे की gadhinglaj शहरातील सर्व व तालुक्यातील सर्व तमाम जनतेने मुश्रीफ साहेबांना सहाव्यांदा विधानसभेवर पाठवलं, त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभारी आहे. शुक्रवारी आता अमर मांगलेने सगळा तुम्हाला सविस्तर इतिवृत्तांत सांगितलं की शुक्रवारी साहेबांचा विजयोत्सव आपण gadhinglaj शहरामध्ये साजरा करणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भाजप, शिवसेना शिंदे गट तसेच धनंजय महाडिक युवा शक्ती तसेच मित्र पक्षाचे सर्वच घटक आम्ही एकत्रित येऊन gadhinglaj शहरामध्ये मुश्रीफ साहेबांचा विजयोत्सव साजरा करणार आहोत. आणि साहेबांनी जे सांगितलं, काल, आज आणि उद्याही तुमचाच hasan mushrif काम करत आलोय आणि काम करत राहू, ह्या स्लोगनप्रमाणेच आम्ही दुसऱ्या दिवशीपासून gadhinglaj शहरामध्ये gadhinglaj शहराचा विकास आम्हाला करायचा आहे आणि gadhinglaj शहर कसं महाराष्ट्राच्या नकाशावर येईल हाच आमचा उद्देश असेल. एवढीच मी gadhinglaj शहरातील सर्व व्यापाऱ्यांना, माता भगिनींना, वडीलधारी मंडळींना व युवकांना विनंती करतो की शुक्रवारी तुम्ही आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे हीच विनंती.